या ठिकाणी संसरगावचे पोलीस पाटील श्री राजेंद्र प्रभाकर चव्हाण यांचं या ठिकाणी आगमन झालं.
ગાડી ભાગી
आपले सहर्ष असं स्वागत आहे.
બોલે ગાડી ગતિ મળે.
या ठिकाणी जुने बैलगाडी मालक गणेश सूर्यवंशी यांचं या ठिकाणी आगमन झालं. आपले सहर्ष असं स्वागत आहे. सोडा झेंडा पंच बावीस सोडायचा. झेंडेवाले घ्या, गती घ्या. मैदान आपल्या हातात आहे. झेंडा पंच पटपट गाड्या सोडा. बघा जेवढ्या उभा राहतील तेवढ्या सोडा, पटपट सोडा. पण बावीस सुटतोय. सव्वीस तीस चे बैलगाडी मला गाड्या झोपल्यात का बघा. परदेशा गाड्या झोपून सज्ज राहा.
त्या झाडापासून बघायचं त्या बाहेर.
नको, राहू दे. बघितलं काय तिकडून होतं बघायचं आणि इथं नाही बघायचं.
आपल्या सुमल्याने नाही गोड आणलं.
रात्रीच कवा पळवत होता घोडा.
तिने नाही गोड आणलं रात्री इथं. त्या येडा सुमल्या बाया काय
सोडा की लवकर, यांच्या घरी जायला बघा.
सोडा झेंडा पंच बावीस सोडा.
ઓલા પાસે ગ્રુપ માર્યું હોય ને તો ઓલા માથો ચડે ને માથો ચડે ઓલું બાટ દારૂ ના ઓલા પાણી
आहेतच आहे का?
જો બધા ગાડું આવી ગયું.
एकवीसचा निकाल आहेतच आहे.
ઓલા પા
भेटून त्या विजेत्या गाडीवर नंबर टाकून घ्यायचा आहे.
જો બધા ગાડું જાય બકાસુર
चला जाऊ द्या.
તો ગાડી ભૂલી જાય
सोडा बावीस सोडा.
મત
या ठिकाणी वाघमोडे साहेब, पांढरे साहेब प्रत्येक मैदानामध्ये हजर राहून आपलं दोघांचंही सहर्ष असं स्वागत आहे यात्रा कमिटीच्या वतीनं. आमचे भावके
आणि तसाच बैल उसळला तो.
एकवीस ला तास क्रमांक पाच पाच वरती झालेले विजय झाले निकाल बैलगाडी आहे ब्रह्मचैतन प्रसन्न काळ भरणार प्रसन्न राजुरी या गाडीला निकाल घोषित केलेला आहे.
કાઢી
सोळा बावीस सोळा झेंडेवाले बराच वेळ लागला.
काय केलं का त्या पहिलं.
तो तो गाडा बघ.
जा द्या, कुठं जात नाही.
आरती कर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, बावीस सुटला आणि बावीस मध्ये तीन गाड्या, चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये एक बाद झाली. तीन गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल सुंदर अशी गाडी पडते पड्याल. जालना गाड्याची अतिशय सुंदर. गाडी क्रमांक बावीस का बावीस.